करण्यासाठी मैदान चिन्ह परीक्षा दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस पासून संपूर्ण राज्यभरात सुरू होणार आहे उमेदवारांना विविध पदांकरिता पोलीस शिपाई चालक बॅट्समॅन सशस्त्र पोलीस शिपाई तुरुंग विभागाची शिपाई असा पाच वेगळ्या वेगळ्या पदां पदांसाठी पदांसाठी एका गटात किंवा वेगळ्या वेगळ्या गटात अर्ज करता येतात त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपटाच्या दिवशी दोन पदांकरिता मैदान चाचणीच्यासाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यामुळं काही उमेदवारांना गैरसाव होऊ शकतं म्हणून सर्व घटक प्रमुखांनी वा महाआयटी विभागाने सूचना देण्यात आली की ज्या उमेदवारांना एकाच वेळी दोन पदांकरिता मैदान चाचणीचा हजर राहण्यासाठी सूचना दिल्या असेल असा उमेदवारांची पहिल्या ठिकाणी हजेरी राहिल्यानंतर त्या उमेदवारांनी दुसऱ्या ठिकाणी वेगळं तारीख देण्यात यावी आणि दुसऱ्या ठिकाणचं घटकप्रमुखांनी अशा उमेदवारांनी मैदान मैदान चाचणी करून घ्यावी तसेच मैदान चाचणीच्या चा पहिल्या तारीख आणि दुसऱ्या तारीख यामध्ये किमान चार दिवसाचं चा अंतर असावी मात्र याकरिता उमेदवारांनी पहिला मै पहिला मैदानी चाचणी हजर होतो याचा लेखी पुरावा दुसरा मैदान चाचणीचं वेळी सादर कर करणं बंधनकारक आहे आणि आणखी काही उमेदवारांना अडीअडचण आणि शंका असेल रौनक आर ए यू एन ए के डॉट एस सी आर ए एफ सराव ॲट द रेट महा आय टी डॉट ओ आर जी याच्यामध्ये मेलमध्ये पण संपर्क करू शकता आणि दुसरं सूचना आहे जरी पावसामुळे एक एका दिवशी मैदान चाचणी होऊ शकलं नाही तर त्यांनी पुढचं सुयोग्य तारीख दिली जाईल एखादी अशा जरी परिस्थिती उत्पन्न झालं आणि काही उमेदवारने इतर काय अडचणी असेल त्याच्या त्याची निरासन स्थानिक पातळीवर केले जाईल पोलीस कॉन्स्टेबल सोबतच अजून आपण चार कॅटेगरी माझ्या घटकात नाही आहे म्हणजे आणखी कुठेतरी असेल ना माझ्याकडे फक्त पोलीस कॉन्स्टेबल्स आहे काही लोकांकडे ड्रायव्हर्स आहे काही लोकांकडं बँड्समॅन्स आहे काही लोकांकडं एस आर पीस आहे आणि जेल आहे की सर्वच पण भरती होत आहेत म्हणजे एखादी वेळी म्हणजे मी जळगावला पोलीस शिपायचं त्यांनी वीस तारीख भेटलं असेल तेच तारीख त्यांना मुंबईला बॅट्समॅनसाठी भेटलं अशा परिस्थिती काय लोकांचा निर्माण झाला अशा परिस्थिती जर चुकून कुठे निर्माण झाला त्या उमेदवारांनी काही घाबरायचं गरज नाही त्याला उमेदवारांना पहिल्या तारीखेकडे हजर झाल्यानंतर त्यांना चार दिवसानंतर त्यांना तारीख दिली जाईल इकडे आल्यानंतर त्यांनी स्वतःहून जर मुंबईला संपर्क केला चालते जर इकडे आल्यानंतर आम्ही त्यांना त्यांना भेटून स्वतःहून काही लोकांनी माझ्याकडे काही लोकांनी म्हणजे <laughs> दुसऱ्याकडे माझी तारीख म्हणून मला संपर्क ते केला तेव्हा आम्ही फेसिलिटेट केलं बट त्यांना स्वतःहून जर तिथे संपर्क केला चालते बट इकडे आलं आम्ही पण फेसिलिटेट करून त्यांना तारीख भेटून देऊ